मेष राशी. लोक तुमच्या यशाबद्दल बोलतील. दीर्घकाळापासून असलेला ताण कमी होईल. दम्याच्या रुग्णांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी. जीवनात होणारे बदल स्वीकारा. पती पत्नीमध्ये सहकार्य आणि प्रेम वाढेल. वृषभ राशी. तुमच्या कामाची गुणवत्ता सुधारेल. नवीन व्यावसायिक प्रयत्न फायदेशीर ठरतील. सरकारी कामात यश मिळेल. चांगल्या संगतीमुळे तुमची कामे सोपी होतील. विद्यार्थी आज चांगला अभ्यास करतील. मिथुन राशी. कामाचे वातावरण उत्तम असेल. तुम्ही सहलींचे नियोजन करू शकता. नवीन कौशल्य शिकण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. तुमच्या व्यवस्थापन कौशल्यांचे कौतुक केले जाईल. तुम्ही जुन्या मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. कर्क राशी. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अधिकार मिळू शकतात. गैरसमजांमुळे संबंधांमध्ये ताण येऊ शकतो. दैनंदिन दिनचर्येत योग आणि ध्यान यांचा समावेश करा. थकवा आणि आळस तुम्हाला त्रास देऊ शकतो. निर्णय घेण्यासाठी हृदयापेक्षा मनाचा वापर करा. सिंह राशी. घरगुती समस्या सोडविल्या जातील. मार्केटिंगशी संबंधित व्यवसायांमध्ये जास्त नफा मिळेल. तुम्ही तुमच्या बौद्धिक क्षमतेचा प्रभावीपणे वापर कराल. अधिकारासोबत जबाबदारीही वाढेल. कर्मचाऱ्यांसोबतचे वाद मिटतील. कन्या राशी. तुमचे विरोधक तुमच्या विरुद्ध कट रचू शकतात. तुमच्या माहेरच्या नातेवाईकांशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवा. कागदपत्रांच्या बाबतीत काळजी घ्या. संशोधनाच्या कामात अडथळा येऊ शकतो. वाहतूक नियमांचे काळजीपूर्वक पालन करा. तूळ राशी. तुमच्या नोकरीत तुम्हाला उच्च पद मिळू शकेल. धार्मिक कार्याकडे तुमचा कल असेल. तुम्ही तुमच्या शत्रूंवर विजय मिळवाल. तुमच्या मनात नवीन कल्पना येऊ शकतात. मित्रांकडून तुम्हाला उत्तम सहकार्य मिळेल. वृश्चिक राशी. अविवाहितांसाठी लग्नाची व्यवस्था केली जाऊ शकते. तुम्ही तुमच्या योजना प्रभावीपणे राबवू शकाल. आज तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुम्हाला भौतिक सुखसोयींचा आनंद मिळेल. मुलाच्या नोकरीशी संबंधित समस्या सोडविल्या जातील. धनुराशी. कामाचे वातावरण आनंददायी असेल. तुमचे वरिष्ठ तुमच्या कल्पनांनी प्रभावित होतील. पोटात अस्वस्थता येऊ शकते. व्यवसायासाठी मोठे सरकारी आदेश येण्याची शक्यता आहे. वादग्रस्त मुद्दे राजनैतिक पद्धतीने सोडविले जाऊ शकतात.
मकर राशी. कामाच्या ठिकाणी तुम्ही तुमच्या क्षमता दाखवाल. नवीन प्रकल्प सुरू करणे कठीण होईल. तुम्ही मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. मुलांना अभ्यासात अडचणी येऊ शकतात. संपत्ती आणि समृद्धी वाढण्याची शक्यता आहे. कुंभ राशी. तुम्ही नवीन प्रकल्पांमध्ये पैसे गुंतवू शकता. तुम्ही संयमाने काम करावे. तुमची दैनंदिन दिनचर्या व्यवस्थित आणि शिस्तबद्ध असेल. व्यवसाय विक्री वाढण्याची शक्यता आहे. आर्थिक समस्या सुटतील. मीन राशी. तुमच्या कामगिरी इतरांसोबत शेअर करू नका. हवामान बदलामुळे ॲलर्जी आणि ताप येऊ शकतो. तुमच्या आहाराबाबत निष्काळजी राहू नका. तुम्ही तुमच्या फिटनेसवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. कामाच्या ठिकाणी तुमचा अपमान होऊ शकतो.